ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व दा भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग सहावा. अभ्यास हा ज्याचा त्यानंच करावयाचा असतो. अडीअडचणीत मार्ग दाखवता येईल, पण योग्यता प्राप्त झाली नसताना उगाच घाई करून चालत नाही. एका बिंदूनं जर अमरत्व लाभत असेल तर अमृताच्या कुंभात बुडवल्यामुळं आणखी काही विशेष लाभ होण्याचा भ्रम कशाला? निदिध्यास, गुरुनिष्ठा, सतत अखंड सोहम अनुसंधानात्मक भजन करावं. मग जसजशी प्रगती होईल तसतशी खूण पटू लागेल. गुरुरूपच होऊन भजन करावं, सोहम साधना करावी, म्हणजे कोणतंही न्यून राहणार नाही. साधनेबद्दलही वृथा अहंकार नसावा. मला जसं श्री बाबा वैद्याने दिलं तसंच श्री विठ्ठलरावांनी माझ्या परिस्थितीनुसार तुम्हास दिलं आहे, ह्याबद्दल कोणतीही शंका नको. संध्याकाळचे सात वाजावयास आले. श्रींनी मामांना त्यांच्याबरोबर खोलीत यावयास सांगितलं. खोलीत पलंगावर बसल्यावर श्री म्हणाले, आपण आता भजनास बसू. तुम्ही ती बैठक घेऊन बाकावर बसा. भजन म्हणजे सोहम अनुसंधान नित्यनेमानं करावं. नंतर सव्वा सात वाजले. श्री सद्गुरू बाबा महाराज, रामकृष्ण परमहंस, श्री समर्थ अक्कलकोट स्वामी, विवेकानंद, गुंडा महाराज इत्यादिकांच्या फोटोंना धूप उदबत्ती ओवाळून श्री स्वामी पलंगावर आसनस्थ झाले. अलगद हात जोडून नमस्कार केला. अगदी शांतपणे ध्यानाला बसले. हे पाहून मामाही बाकावर ध्यानास बसले. त्या प्रसन्न आणि शांत वातावरणात गुरूंच्या सान्निध्यात थोड्याच वेळात मामा सोहम भजनात अगदी दंग होऊन गेले.
देहाचा विसर पडू लागला. शांत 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 वाटू लागलं. अर्धा पाऊण तास झाला. मामांना तीन वेळा ओंकाराचा उच्चार ऐकू आला. मामांनी डोळे उघडले. श्रींचे भजन संपले. पण अजूनही अधूनमधून ते अगदी हळू ओंकार उच्चारित होते. मामा उठले. श्रींच्या समोर साष्टांग नमस्कार घातला. श्रींनी खडीसाखरेचा प्रसाद दिला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.